क्रांतिकारी जय भीम. आज राज्यपालांना आम्ही पत्र दिलेलं आहे की 5 डिसेंबरला जो शपथविधी होत आहे महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला, तो शपथविधी आपण आझाद मैदानामध्ये न घेता राजभवनामध्ये घ्यावा. आपण रात्रीचे 12 वाजता, सकाळी 5 वाजता कधी तो शपथविधी घेऊ शकता, परंतु महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला शपथविधी घेत असाल तर आंबेडकरी अनुयायी जो चैत्यभूमीवर बाबासाहेबांना अभिवादन करायला येत आहे त्याला त्रास होणार आहे, त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी कोणी घातपात केला तर ह्याची जबाबदारी कोण घेणार? त्याच्यामुळे ही मोठी जबाबदारी आहे, मोठं त्या ठिकाणी घातपात होण्याची शक्यता आहे. अशा वेळी आम्ही शांत राहू शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही बोलणार. त्याच्यामुळे राज्यपालांना आज आम्ही विनंती अर्ज केलेला आहे की आपण शपथविधी आझाद मैदानामध्ये न घेता आपण राजभवनामध्ये घ्यावा. ज्याप्रमाणे मागच्या वेळी आपण अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना सकाळी पहाटे 5 वाजता शपथविधी दिला होता, त्याचप्रमाणे द्यावा. अन्यथा 6 डिसेंबर नंतर आपण कधी असा जल्लोषामध्ये शपथविधी घ्या, आमचा त्याला विरोध नाही, परंतु पूर्वसंध्येला जो शपथविधी घेत आहात त्याला आमचा विरोध आहे. कारण आमच्या अनुयायी जे येत आहेत त्यांना तो होणारा त्रास आहे, कायदा सुव्यवस्थाचा मोठा प्रश्न आहे आणि घातपात होण्याची शक्यता आहे.